Anuradha's किचन मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. हो, तुम्ही थंबनेलला पाहिलं ना, अगदी बरोबर आहे. आज आपण गव्हाच्या पिठाचे असे गोळे करून एका प्लेटमध्ये ठेवणार आहोत. आता इथे काय केलं हे पाहण्यासाठी व्हिडिओ तुम्हाला कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पाहावा लागेल. चला तर मग वेळ न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सुरुवातीला इथे मी एक भांडं घेतलं आहे आणि त्यामध्ये एका छोट्या वाटीने एक वाटी तुरीची डाळ, पाव वाटी चना डाळ, पाव वाटी उडदाची डाळ, अर्धी वाटी मसूरची डाळ आणि अर्धी वाटी मूग डाळ घेतली आहे. आता ह्या डाळी सगळ्या मिक्स करून आपण तीन ते चार पाण्याने स्वच्छ धुवून घेऊ, म्हणजे यावर जी पावडर वगैरे लावलेली असते ती सर्व निघून जाईल. या पद्धतीने आपण ह्या व्यवस्थित सर्व डाळी इथे स्वच्छ धुवून घेतल्या आहेत. जर तुमच्याकडे वेळ असेल तर थोडा वेळ पाण्यामध्ये ठेवा, म्हणजे लगेच शिजल्या जातात. पण इथे माझ्याकडे वेळ नसल्यामुळे ह्या सर्व स्वच्छ धुतलेल्या डाळी मी कुकरमध्ये घालून घेतल्या आणि डाळी शिजण्या इतपत पाणी घालणार आहोत, साधारण दीड ग्लास. आता डाळ व्यवस्थित शिजावी म्हणून थोडंसं तेल घालून घेणार आहोत आणि हे मिक्स करून कुकरचं झाकण बंद करून घेणार आहोत. सुरुवातीच्या दोन शिट्ट्या आपण हाय फ्लेमवर घेणार आहोत आणि बाकीच्या तीन शिट्ट्या अगदी मीडियम फ्लेमवर आपण काढून घेणार आहोत, म्हणजे आपली डाळ छान शिजली जाईल. तोपर्यंत इथे आपण पीठ मळणार आहोत. पीठ मळण्यासाठी इथे मी मोठी परात घेतली आहे आणि त्यामध्ये गव्हाचं पीठ घेणार आहोत. दोन कप इथे मी गव्हाचं पीठ घेतलं आहे. वजनी म्हणाल तर हे अर्धा किलो आहे. गव्हाचं पीठ जे घरामध्ये आपण चपातीसाठी वापरतोय तेच घेतलं आहे. गव्हाचं पीठ आधीच मी गाळून घेतलं आहे. नंतर यामध्ये चार चमचे रवा घातला आहे, दोन चमचे बेसन पीठ घेतला आहे. यानंतर यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. नंतर एक चमचा ओवा हातावर चोळून आपल्याला यामध्ये घालायचा आहे. बेसनामुळे याला एक खमंगपणा येतो. तुम्ही हे बनवताना यामध्ये बेसन पीठ नक्की घाला. आणि आता यामध्ये पाव चमचा इतका खाण्याचा सोडा आपल्याला घालायचा आहे. आता हे सुके जिन्नस आपण पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. रवा तुम्ही इथे बारीक घ्या, जर तुमच्याकडे जाड रवा असेल तो एक वेळ मिक्सरला फिरवून घ्या, म्हणजे तो बारीक होईल. आता हे व्यवस्थित मिक्स झालं की इथे पोहे खायच्या चमच्याने पाच ते सहा चमचे मी छान तूप कडकडीत गरम करून घेतलं होतं आणि ते यावर घालून घेतलं. किंवा मग मेजरिंग कप मधला जो पाव कप असतो त्या कपाने पाव कप आपल्याला यामध्ये तूप घालायचं आहे आणि व्यवस्थित या पिठाला ते चोळून घ्यायचं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही इथे तेल सुद्धा घेऊ शकता. हे तुपाचं मोहन आपल्याला पिठाला छान चोळून घ्यायचं आहे. आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालून आपण हे कणिक भिजून घेणार आहोत. कणिक मळताना आपल्याला घट्टसरच मळून घ्यायची आहे, सैल मळायची नाही. आता बघू शकता इथे आपलं पीठ मळून तयार झालं आहे. इथे छान असं आपण हे पुन्हा थोडंसं हे पीठ चुरून घेणार आहोत. पीठ मळताना पाण्याचा थोडा कमी वापर करायचा, म्हणजे पीठ छान घट्टसर मळून तयार होतं. बघू शकता इथे आपलं पीठ मळून तयार झालं आहे.
पीठ मळताना आपल्याला एक काळजी घ्यायची आहे, खूप असं सैल किंवा खूप असं घट्ट मळायचं नाही. आता यावर झाकण ठेवून अर्धा तासासाठी हे मुरण्यासाठी ठेवून देऊ, म्हणजे यामधला रवा छान मुरल्या जाईल. तोपर्यंत बघा आधीच आपण गॅसवर कुकर ठेवला होता, त्याच्या पाच शिट्ट्या झाल्या आणि कुकर बऱ्यापैकी गार झाला. आता तो उघडून बघू. डाळ आपली या ठिकाणी छान मौसूद अशी शिजल्या गेली आहे. आता ही डाळ रवीने छान घोटून घेऊ आणि यामध्ये गरम पाणी टाकून डाळ थोडीशी पातळ करून घेऊ, कारण डाळ आपली इथे बऱ्यापैकी घट्ट आहे आणि डाळीमध्ये पाणी घालताना नेहमी गरम पाणीच घालावं, थंड पाणी घालू नये. आता आपण या डाळीला फोडणी देणार आहोत. त्यासाठी गॅसवर एक कढई गरम करायला ठेवली, त्यामध्ये दोन मोठे चमचे तेल टाकून घेतलं आहे. आता तेल छान गरम झालं की त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे घालून घ्यायचं आहे आणि हे छान फुलेपर्यंत आपल्याला तळतळून घ्यायचे आहेत. जिरे मोहरी फुलले की यामध्ये दोन उभ्या चिरलेल्या हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत. नंतर एक इंच आलं आणि पाच ते सहा लसूण पाकळ्या छान ठेचून यामध्ये घातलेल्या आहेत. आता हे हलकसं आपल्याला इथे परतून घ्यायचं आहे. हे छान परतलं गेलं की यामध्ये काही कढीपत्त्याची पानं घालून घेऊ. त्याचबरोबर पाव चमचा हिंग सुद्धा यामध्ये आपण घालून घेऊ. आता पुन्हा हे थोडंसं मिक्स करून घेऊ आणि परतून घेऊ. हे छान परतल्या गेलं की यामध्ये एक वाटी बारीक चिरलेला कांदा घालून घेऊ आणि कांदा छान गुलाबी रंगावर आपण इथे परतून घेणार आहोत. कांदा परतताना आपल्याला गॅसची फ्लेम लो टू मीडियमच ठेवायची आहे, नाहीतर बाकीचे जिन्नस आपले करपले जातील. कांदा छान असा परतला गेला की यामध्ये आपल्याला काही मसाले घालून घ्यायचे आहेत. इथे आपला कांदा नरम झाला आहे आणि बऱ्यापैकी परतला गेला आहे. आता यामध्ये आपण अर्धा चमचा हळद, एक चमचा धने जिरे पूड आणि एक चमचा काश्मीरी मिरची पावडर घालून घेणार आहोत आणि मसाले छान परतून घेणार आहोत. मसाले छान परतले की यामध्ये एक वाटी बारीक चिरलेला टोमॅटो घालून घेऊ आणि टोमॅटो छान मॅश होईपर्यंत आपल्याला यामध्ये परतून घ्यायचा आहे. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही हे टोमॅटो डाळ शिजताना सुद्धा डाळीमध्ये घालू शकता, पण मी असंच हे इथे फोडणीमध्ये घातलंय. आता यामध्ये संपूर्ण डाळीसाठी लागणारं मीठ मी टाकून घेतलं आहे. इथे मी एक चमचा मीठ घालून घेतला आहे. इथे आपला टोमॅटो छान मॅश झाला आहे आणि फो-, आपल्या फोडणीला सुद्धा छान तेल सुटलं आहे. आपला मसाला देखील व्यवस्थित तयार झाला आहे. आता यामध्ये शिजलेली डाळ घालून घेऊ. आता तुम्हाला डाळ किती पातळ किंवा किती घट्ट आहे त्यानुसार यामध्ये गरम पाणी घालून घ्यायचं आहे आणि हे व्यवस्थित एक वेळ छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता बघा इथे आपली जास्त घट्ट नाही किंवा जास्त पातळ नाही अशी आपली डाळ बनून तयार झाली आहे. तुम्ही याला वरण सुद्धा म्हणू शकता. आता हे आपण छान एक दहा ते पंधरा मिनिटं डाळ अशी उकळून घेऊ, म्हणजे याला छान चव येईल. इथे आपली डाळ छान उकळून तयार आहे. आता यावर एक तडका टाकून घेऊ. मी तडका पॅनमध्ये एक मोठा चमचा तूप गरम करायला ठेवला आहे. त्यामध्ये एक चमचा ठेचलेला लसूण घालून घेतला. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही तडक्यासाठी इथे तेल सुद्धा घेऊ शकता. आता लसूण छान परतला की त्यामध्ये एक चमचा कसुरी मेथी घालून घेऊ आणि ती देखील हलकीशी परतून घेऊ. आता मेथी छान परतली गेली की गॅसची फ्लेम बंद करू आणि पाव चमचा गरम मसाला यामध्ये घालून घेतला आहे. आता तो यावर टाकून घेऊ म्हणजे आपल्या डाळीला एक छान चव येईल. अशी तडकेवाली डाळ एक वेळ तुम्ही नक्की बनवून बघा, खायला खूप छान लागते. तर इथे आपली ही पंचम डाळ बनवून तयार आहे. आता आपण ही साईडला ठेवून घेऊ. आता त्याच गॅसवरती आपल्याला एक कढई ठेवायची आहे. नंतर या कढईमध्ये आपल्याला एक स्टँड असं उलट ठेवून घ्यायचं आहे आणि यावर झाकण ठेवून आपल्याला ही कढई प्रीहीट करून घ्यायची आहे. याची फ्लेम मीडियम ठेवायची आहे. गरम होतंय तोपर्यंत पुढे काय करायचं ते पाहूयात. आपली डाळ होईपर्यंत आपलं पीठ देखील छान मुरलं आहे आणि फुललेलं आहे. आता आता त्यातलाच एक गोळा घ्यायचा आहे आणि जशी आपण पारी करतो ना तशी आतमध्ये हे असं दाबत जायचं आहे आणि याचा छान असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. हे पहा, इथे मी व्हिडिओमध्ये दाखवलं आहे, बाहेरची बाजू आतमध्ये अशी दाबत आपल्याला याचा छान असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. बघा, इथे गोल गरगरीत आपला उंडा तयार करून झाला आहे. आता हा आपण बाजूला ठेवून घेऊ. पुन्हा परत एक गोळा मी तुम्हाला या पद्धतीने इथे करून दाखवतीये. आतापर्यंत तुम्हाला इथे समजलंच असेल की आपण काय करतोय. तर आज आपण बनवतोय डाळ बाटी. तर आपली पंचम डाळ आधीच बनवून तयार झाली आहे. आता आपण बाटी बनवतोय. यापेक्षा मोठे गोळे बनवायचे नाहीत, नाहीतर ते भाजायला वेळ घेतात. साधारण एक लिंबा एवढाच याचा आकार आपल्याला ठेवायचा आहे, म्हणजे ही भाजायला सोपी जाते आणि भाजल्यानंतर ती फुलली पण जाते. आता एक जाळीची प्लेट घ्यायची, त्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि त्यावर हे असे गोळे ठेवून घ्यायचे. हे आपल्या काही बट्ट्या बनवून तयार झाल्या आहेत. आता आपण ह्या भाजून घेऊयात. त्यासाठी कढई आपण आधीच गरम करून घेतली आहे. इथे मी माझ्याकडे जुनी कढई होती तीच घेतली आहे आणि जी कढई घेतली आहे ती छान जाडबुडाची आहे. आता यावर ही बाटीची प्लेट आपण व्यवस्थित ठेवून घेऊ आणि झाकण ठेवून तुम्हाला यावर जर तेल तूप लावायचं असेल तर तुम्ही इथे लावू शकता, पण मी याला तेल किंवा तूप काहीही लावणार नाही, हे असंच शिजायसाठी ठेवणार आहे. जर तुमच्याकडे चुलीची वगैरे सोय असेल तर तुम्ही त्या निखाऱ्यावर हे बाटी बनवू शकता, पण मी इथे हे कढईमध्ये बनवलं आहे. सुरुवातीचे पाच ते सहा मिनिटं गॅसची फ्लेम आपल्याला हाय ठेवायची आहे आणि एक वेळ ही बाटी चेक करून घ्यायची आहे. पाच ते सहा मिनिटांनंतर ही आपल्याला पलटून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता इथे आपली बाटी हलकीशी भाजली गेली आहे. सुरुवातीला आपण मधातली बाटी उलटून घेतली आहे, त्यानंतर साईडच्या बाट्या अशा व्यवस्थित उलटून घ्यायच्या आहेत. सुरुवातीचे पाच ते सहा मिनिटं आपल्याला गॅसची फ्लेम हाय करायची आहे, त्यानंतर आपल्याला हे लो गॅसवरच भाजून घ्यायचे आहेत. आता पुन्हा यावर झाकण ठेवून आपण हे लो गॅसवर एक दहा ते पंधरा मिनिटं छान भाजून घेणार आहोत, म्हणजे आपल्या बाटी खरपूस अशा भाजल्या जातील आणि त्याला रंग सुद्धा छान येईल. एक पंधरा मिनिटानंतर तुम्ही बघू शकता इथे आपली बाटी छान भाजल्या गेली आहे, तरी सुद्धा आपण पुन्हा एक वेळ ही अशी पलटून घेऊ आणि झाकण ठेवून पुन्हा एक पाच मिनिटं ही बाटी अशीच भाजून घेणार आहोत. ही बाटी तयार होण्यासाठी आपल्याला साधारणतः वीस ते पंचवीस मिनिटाचा वेळ लागतो. तुम्ही बघू शकता इथे आपली बाटी छान बनून तयार झाली आहे. खरं सांगायचं तर घरातील गृहिणीला पडलेला प्रश्न रोज रोज जेवणामध्ये काय बनवायचं किंवा रोज रोज तेच ते खायचा कंटाळा येतो. मग तुम्ही ही स्पेशल राजस्थानी दाल बाटी एक वेळ नक्की करून बघा. गव्हाच्या पिठाची बनवल्यामुळे ही पौष्टिक आहे, शिवाय तेलाचा वापर सुद्धा केलेला नाही आणि कमीत कमी वेळेमध्ये अगदी सहज आपण ही बाटी बनवून तयार करू शकतो. आतून सॉफ्ट आणि वरून छान क्रिस्पी अशी ही आपली बाटी बनवून तयार आहे. आता ही तुपामध्ये डीप करून आपण काढून घेऊ. खायला सुद्धा छान टेस्टी लागते आणि पोटभरीचं सुद्धा हे जेवण आहे आणि वेगळं काहीतरी म्हणून सगळ्यांना सुद्धा आवडलं जातं. तुम्ही बघू शकता इथे आपली बट्टी छान सगळीकडून व्यवस्थित भाजल्या गेली आहे. आज तुम्ही जरा सुद्धा वाढवला तर हे आतून कच्चे राहतील आणि वरून मात्र बट्टीला कलर येईल. मग बट्टी खाताना तेवढी ती टेस्टी लागणार नाही, त्यामुळे स्लो गॅसवरच आपल्याला ही बट्टी छान भाजून घ्यायची आहे. आता इथे सर्व बाट्या तयार झाल्यानंतर ह्या एका प्लेटमध्ये काढून घेतल्या. त्याबरोबर इथे आपल्या सोबत आहे फोडणीचं वरण आणि तूप. अगदी घरगुती पद्धतीने तयार केलेली इथे आजची आपली ही थाळी तयार झाली आहे. आता ही बट्टी खायची कशी, तर एखाद्या प्लेटमध्ये अशी ही बट्टी चुरून घ्यायची. बघू शकता करायला अगदी सोपी आगळी वेगळी अशी थाळी आहे.
तर तुम्हाला आजची ही recipe कशी वाटली हे कमेंट करून मला नक्की कळवा. पुन्हा भेटू अशाच नवीन recipe सह, तोपर्यंत धन्यवाद.